वेलकम फ्रेंड्स विद्यार्थी मित्रांनो आज आपण पाहणार आहोत इयत्ता बारावीच्या इंग्रजीच्या पाठ्यपुस्तकातील सेक्शन मधील वन पॉईंट थ्री द कोप अँड द अँथम या पाठाच्या ब्रेन स्टॉर्मिंगच्या ॲक्टिव्हिटीज या ॲक्टिव्हिटीज आपल्या पाठ्यपुस्तकामध्ये पेज नंबर थर्टी टू टू थर्टी फोरवर दिलेल्या आहेत चला तर मग सुरुवात करूया ब्रेन स्टॉर्मिंग ॲक्टिव्हिटी ॲक्टिव्हिटी नंबर वन त्याच्यामधील फर्स्ट आणि सेकंड ॲक्टिव्हिटी या पेज नंबर बत्तीसवरती दिलेल्या आहेत काय आहे पहिली ॲक्टिव्हिटी ए वनमधील पहिली ॲक्टिव्हिटी डिस्कस विथ युअर पार्टनर अँड फाईंड आउट द डिफरंट वेज इन विच सोपी ट्राय टू गेट अरेस्टेड सोपीने आपल्याला अटक करवून घेण्यासाठी कोणकोणत्या मार्गांचा अवलंब केला याची चर्चा आपल्या सवंगड्यासोबत सहकाऱ्यासोबत करायची आहे द फर्स्ट वन इज गिव्हन एक आपल्यासाठी या ठिकाणी दिलेला आहे ए टू एंटर अ लक्झरियस कॅफे पुढचा प्रयत्न बी सांगता येईल आपल्याला थ्री डॅशिंग थ्रू द शॉप्स प्लेट ग्लास सी ए ॲट a चीपर रेस्टॉरंट without मनी इन हिज पॉकेट डी behaved इन अ डिसऑर्डरली मॅनर ऑन द स्ट्रीट आता आपल्याला सेकंड ॲक्टिव्हिटी पाहूया डिस्क्राइब द ॲटमॉस्फिअर व्हेन सोपी रिच नियर द चर्च सोपी जेव्हा चर्च चर्चच्या जवळ गेला तेव्हा त्या ठिकाणचं वातावरण कसं होतं ते आपल्याला सांगायचं आहे या ठिकाणी एक आपल्याला लिहून दाखवलेलं आहे अ सॉफ्ट लाईट ग्लोड थ्रू द व्हायोलेट स्टेन विंडो बी एन ऑरगॅनिस्ट वॉज लॉइटरिंग ओव्हर द कीज एन्शुअरिंग मास्टरी ऑफ सबा एन्थम सी द मून वॉज शायनिंग फुल अँड रेडियंट डी व्हेइकल्स अँड पेडिस्ट्रियन्स वीआर फ्यू विद्यार्थी मित्रांनो व्हिडिओ पॉझ करा आणि या ऍक्टिव्हिटीची उत्तरं आपल्या नोटबुकमध्ये लिहून काढा आता आपण पुढची ऍक्टिव्हिटी पाहूया ब्रेन स्टॉर्मिंग ऍक्टिव्हिटी ए टू त्यामधील फर्स्ट ॲक्टिव्हिटी जी आहे पेज नंबर थर्टी थ्री म्हणजे पेज नंबर तेहतीसवर काय आहे ही ॲक्टिव्हिटी ए टू ऍक्टिव्हिटी नंबर वन रीड द स्टोरी अँड मॅच द इन्सिडंट्स गिव्हन इन कॉलम ए विथ द कॉन्सिक्वेन्सेस गिव्हन इन कॉलम बी ही गोष्ट वाचा आणि या गोष्टीमध्ये काही प्रसंग दिलेले आहेत ए कॉलममध्ये त्या एक मधील प्रसंगाच्या जोड्या बी कॉलम कॉलममध्ये त्याच्यानंतर घडलेल्या प्रसंगासोबत लिहायच्या आहेत पहिला प्रसंग आहे एक सोपी ट्राय टू एंटर अ कॅफे सोपीने जेव्हा कॅफेमध्ये प्रवेश करण्याचा प्रयत्न केला तेव्हा काय झालेला आहे काय झालं स्ट्रॉंग अँड रेडी हँड्स ऑफ द हेड वेटर टर्न हिम अराउंड म्हणून आपल्याला याचं उत्तर या ठिकाणी हे लिहिता येईल दुसरा प्रसंग आहे सोपी ब्रोक ग्लास विंडो मग त्याचं उत्तर काय आहे सोपीने ग्लास फोडला आणि त्याच्यानंतर काय झालं द कॉप रॅन आफ्टर अनदर मॅन तिसऱ्याचं उत्तर आपल्याला लिहिता येईल टू वेटर्स पीच्ड सोपी ऑन द क्वालस पेमेंट याचं उत्तर लिहिता येईल ही स्टूड अप स्लोली बीटिंग द डस्ट फ्रॉम हिज क्लोथ्स चौथा प्रसंग आहे सोपी हर्ड द अँथम बीइंग प्लेड इन द चर्च याचं उत्तर आपल्याला लिहिता येईल सडनली अ वंडरफुल चेंज केम इन हिज हार्ट पाचवा प्रसंग आहे कॉप आर ए सोपी फॉर हँगिंग अराउंड आणि याचं उत्तर आहे ड्रीम ऑफ टर्निंग अराउंड इन लाईफ ऑर शॅटर्ड आता आपण याच्यानंतरची ब्रेन स्टॉर्मिंग ॲक्टिव्हिटी पाहणार आहोत ॲक्टिव्हिटी ए टू सेकंड ॲक्टिव्हिटी जी पेज नंबर थर्टी थ्रीवरती आहे काय आहे ही ॲक्टिव्हिटी गिव्ह रिझन्स अँड कम्प्लीट फॉलोईंग कारणे आणि उत्तरं लिहून काढा पहिल्याचं पहिलं वाक्य आहे ए सोपी हॅड कॉन्फिडन्स इन हिमसेल्फ बिकॉज आणि याचं उत्तर होईल ही वॉज सेफन अँड हिज कोट वॉज ट्रीम अँड ही वॉज विअरिंग नीट ब्लॅक बो बी द हेड वेटर ऑफ लक्झरियस कॅफे डीड नॉट अलो सोपी टू एंटर बिकॉज ही नोटिस्ड हिज टॅटर्ड ट्राउजर्स and decadent shoes c the cop did not arrest soapy for breathing the glass window because he thought that men who smashed windows never remain to chat with the police d the cop did not arrest soapy for shouting and dancing because he took him to be अ lad लॅड हू वॉज but बट no नो हार्न याच्यानंतरची ब्रेन स्टॉर्मिंग ॲक्टिव्हिटी ए टू पाहूया थर्ड ॲक्टिव्हिटी पेज नंबर थर्टी थ्रीवर दिलेली आहे काय आहे ती ॲक्टिव्हिटी पीक आउट द लाईन फ्रॉम द टेक्स्ट विच शो दॅट या ठिकाणी प्रसंग दिलेले आहेत या प्रसंग व्यक्त करणाऱ्या ओळी आपल्याला पाठ्यपुस्तकामधून लिहायच्या आहेत ए Sopi wants to enter the cafe for two reasons. The meal would leave him filled and happy for the journey to his winter Iceland. The total would not be so high as to call forth any extreme of revenge from the cafe management. B. Sopi was afraid that he won't be able to enter the prison. याचं उत्तर होईल ही हॅड बिकम इम्यून टू अरेस्ट दोन अरेस्ट सीम्ड नाऊ बट अँड इलुशिव ड्रीम सी सोपी वॉज नॉट कॉट बाय द कॉप फॉर थ्रोइंग स्टोन्स अँड द ग्लास त्याचं उत्तर आहे मेन हो स्मॅश विंडोज डो नॉट रिमेंड टू चॅट विथ द पोलीस दोन दे टेक टू देअर हिल्स डी सोपी पी ॲक्च्युअली डीड नॉट वॉन्ट द अंब्रेला आणि याचं उत्तर होईल ही हर्ल्ड द अम्ब्रेला अँग्रिली इंटू द एक्सकॅवेशन दोन ही वॉन्टेड टू फॉल इन टू देअर क्लचेस ऑफ द पोलीस फॉर स्टिलिंग द अंब्रेला बट दे वेअर रिगार्डिंग हिम ॲज अ किंग हू कूड डू नो रॉंग ई listening to anthem sopi remembered his good old days the conjunction of sopi's receptive state of mind and influences about old church brought a sudden and wonderful change in his soul though he had known it well in the days when his life contained such things as Mothers and roses and ambitions and friends and immaculate thoughts and colours. Purche activity pahuya activity a to Chaudhyani Pachvi page number thirty-three. Kaya Hai activity uh, fourth activity. He would make a man of himself again. The word man in the sentence means आलेल्या मॅन या शब्दाचा अर्थ काय आहे अ गुड सिव्हिलाइड अँड रिस्पॉन्सिबल सिटीझन पाच सोपी अर्लियर लाईफ वॉज मच डिफरंट फ्रॉम हिज प्रेझेंट लाईफ कंप्लीट द टेबल टू शो धिस कॉन्ट्रास्ट वन इज डॉन फॉर यू सोफीचं सुरुवातीचं जीवन आणि वर्तमानातलं जीवन याच्यामध्ये खूप फरक होता खूप विरोधावास होता तो या चारच्या माध्यमातून आपल्याला लिहून काढायचा आहे अर्लियर लाईफ सुरुवातीचं जीवन कंटेन फ्रेंड्स अँड रोजेस मदर अँड ॲम्बिशन आणि इमॅक्यु इमॅक्युलेट थॉट्स अँड कॉलर्स आता वर्तमानातलं जीवन कसं आहे अनवर्दी वरीज डेड होप्स आणि रेकड फॅकल्टीज अँड बेस मोटिव्स आता आपण ब्रेन स्टॉर्मिंग ॲक्टिव्हिटी ए एक टूमधील सिक्स्थ ॲक्टिव्हिटी पाहूया जी पेज नंबर चौतीसवर आहे काय आहे ती ॲक्टिव्हिटी सिक्स्थिव्हिटी आफ्टर लिसनिंग टू द स्वीट अँड सॉलम ऑर्गन नो सोपी डिसाइड्स टू सोपी जेव्हा त्या चर्चमधलं अतिशय शांत सौम्य असं गीत ऐकतो तेव्हा सोपी डिसाईड करतो काय डिसाईड करतो ए फसेल्प आउट ऑफ द मायर अँड वुड मेक अ मॅन हिमसेल्फ अगेन बी रिसरेक्ट हिज ओल्ड इगर एम परसू देटी ए टूलिस सातवी ऍक्टिव्हिटी आपण पाहणार आहोत पेज नंबर थर्टी फोर काय आहे त्या ऍक्टिव्हिटी राईट अँड इन्सिडेंट इन विच यू डीड समथिंग रॉम

Since they must have expected good mass for me, so I told a lot. They made me understand the matter very sensibly and advised me to stick to the truth in any situation in life. They handled the matter so efficiently that from that day I have never hidden anything from my parents. एकदा मला गणितामध्ये कमी मार्क पडले मला आईवडिलांना सांगायची भीती वाटली कारण माझ्या आईवडील माझा खडसावून काढतील रागावतील म्हणून आणि मी त्यांना खोटं बोललो मला चांगले मार्क मिळालेले आहेत म्हणून त्याच्यानंतर मग ही चूक मी मान्य केली माझ्या आईवडिलाजवळ कबूल केली आणि त्याच्यानंतर मग माझ्या आईवडिलांनी मला अतिशय चांगल्या पद्धतीनं समजून घ्यायला सुरुवात केली तर असाच आणखीन एखादा प्रसंग तुमच्या आयुष्यात जर घडलेला असेल तर तो लिहून काढायचा आहे आणि त्याची पण लिहायची आहेत आता आपण पुढची ॲक्टिव्हिटी पाहूया ब्रेन स्टॉर्मिंग ॲक्टिव्हिटी ए थ्री त्यामध्ये फर्स्ट सेकंड आणि थर्ड या ॲक्टिव्हिटी पेज नंबर चौतीसवरती दिलेल्या आहेत काय आहे पहिली ए थ्री त्यातली पहिली ॲक्टिव्हिटी ओ हेनरी हॅज यूज डिफरंट वर्ड्स टू इंडिकेट प्रिजन वेअर सोपी वॉन्ट टू रीच मेक अ लिस्ट ऑफ दोज वर्ड्स द कोप अँड एनथम या पाठाचे लेखक ओ हेन्री या पाठामध्ये प्रिजन प्रिजन म्हणजे तुरुंग तुरुंग व्यक्त करण्यासाठी यासाठी समानार्थी शब्द बरेच वापरतात ज्या ठिकाणी सोपीला जायची इच्छा असते या तुरुंगासाठी समानार्थी शब्दांची म्हणजेच ओ हेन्री आपल्या धड्यामध्ये आपल्या कथेमध्ये जे समानार्थी शब्द वापरलेले आहेत त्यांची यादी करायची आहे काय आहे ती यादी विंटर आईसलँड कफेटेड आईसलँड लिंबो अनअटेनेबल आर्केडिया या चार शब्दांचा वापर लेखक ओ हेनरी यांनी आपल्या पाठामध्ये तुरुंग हा अर्थ दर्शविण्यासाठी केलेला आहे सेकंड ॲक्टिव्हिटी फाईन आउट द वर्ड्स यूज्ड फॉर द डिग्रेडेड स्टेट ऑफ सोफी डी ग्रेडेड स्टेट ऑफ सोफी या शब्दासाठी समानार्थी शब्द असलेले शब्द आपल्याला पाठ्यपुस्तकामधून लिहून काढायचे आहेत कोणते आहेत ते शब्द हे बघा तु। पीच इन टू विच ही हॅड टम्बल्ड द डी ग्रेडेड डेज अनवर्दी डिझायर्स डेड होप्स रेक्ड फॅकल्टीज बेस मोटिव्ज मायर यूल दॅट एन्सलेवड हिम इतके शब्द डिग्रेडेड स्टेट ऑफ माइंडचा अर्थ व्यक्त करण्यासाठी लेखक आपल्या धड्यामध्ये आपल्या कथेमध्ये वापरतो पुढची ॲक्टिव्हिटी आहे द स्पेसिफिक मिनिंग ऑफ द वर्ड अँथम इन द कंटेंट ऑफ द स्टोरी इज अँथम या शब्दाचा पाठातला अर्थ आपल्याला या ठिकाणी लिहायचा आहे काय आहे अर्थ अँथम अराउजिंग और अपलिफ्टिंग सॉन्ग असा अर्थ आहे आता आपण पुढची ऍक्टिव्हिटी पाहूया ब्रेनिंग ऍक्टिव्हिटी ए फोर त्यातली पहिली ऍक्टिव्हिटी ही ऍक्टिव्हिटी पेज नंबर चौतीस वर दिलेली आहे ए फोर पहिली ऍक्टिव्हिटी कन्व्हर्ट फॉलोइंग सेंटेन्सेस से इन टू निगेटिव्ह विदाऊट चेंजिंग देअर मिनिंग या ठिकाणी दिलेली वाक्य आपल्याला होकारार्थी आहेत या होकारार्थी वाक्यांचं रूपांतर त्यांचा अर्थ न बदलू देता नकारार्थी वाक्यामध्ये दे करायचं आहे ये द मन रिफ्युज टू ॲक्सेप्ट सोपी इव्हन ॲज अ क्लू त्याचं निगेटिव्ह सेंटेन्स होईल द पोलिस डीड नॉट ॲक्सेप्ट सोपी इव्हन ॲज अ क्लू दुसरं वाक्य आहे सोपी ड्रिफ्टेड अलॉंग ट्वाइस अनसक्सेसफुल आणि त्याचं उत्तर होईल Sophie drifted along twice, but not successful. C. Sophie stopped his unavailing racket. And a Uttar did not continue his racket, which was unavailing. D. The Iceland seemed very far away. That's Uttar The Iceland did not seem close. E. The Iceland seemed an attack. अनअटेनेबल आर्केडिया आणि त्याचं उत्तर होईल द आईसलँड सीम्ड अँड आर्केडिया विच वॉज नॉट अटेनेबल आता आपण ब्रेन स्टॉर्मिंग ॲक्टिव्हिटी ए फोर त्यामधली सेकंड ॲक्टिव्हिटी पाहणार आहोत ती आहे पेज नंबर चौतीसवरती काय आहे कन्व्हर्ट द फॉलोइंग सेंटेन्सेस इन टू अफर्मेटिव्ह विदाऊट चेंजिंग देअर मिनिंग या ठिकाणी दिलेली नकारार्थी वाक्य आहेत या नकारार्थी वाक्याची आपल्याला होकारार्थी बना बनवायची आहेत त्याचा अर्थ न बदलू देता पहिलं वाक्य आहे मेन हु स्मॅश विंडोज डू नॉट रिमेन टू चॅट विथ द पोलिस आणि त्याचं उत्तर होईल मेन हो स्मॅश विंडोज रिफ्रेन फ्रॉम स्टेईंग टू चॅट विथ द पोलिस दुसरं बी व्हाय डोंट यू कॉल अ कॉप That's a affirmative sentence who stops you to call a cop? See, on the opposite side of the street was a restaurant of no great pretensions. and that's a mm -hmm. negative meaning wheel negative okay, on the opposite side of the street was a restaurant without having any great pretensions. विद्यार्थी मित्रांनो थोडी चूक झाली निगेटिव्ह नाही कोणतं वाक्य आहे हे अफर्मेटिव्ह होकारार्थी वाक्य बनवलेलं आहे डी नॉइजी बट नो हार्म नॉइजी बट हार्मलेस हे त्याचं होकारार्थी वाक्य आहे ई दे सीम टू रिगार्ड हिम ॲज अ किंग हू कुड डू नो रॉंग आणि त्याचं अफर्मेटिव्ह सेंटेन्स होईल दे सीमड टू रिगार्ड हिम ॲज अ किंग हू कुड डू एव्हरीथिंग राईट आता याच्यानंतरची ब्रेन स्वॉर्मिंग ॲक्टिव्हिटी आहे ए फाईव्ह त्याच्यामधली पहिली ॲक्टिव्हिटी ही आहे पेज नंबर चौतीसवरती त्याचं उत्तर होईल पहिल पाचवी ॲक्टिव्हिटी त्याच्यातली पहिली फॉर इज ऑफ ऑन बेटर दॅन पनिशमेंट राईट टू पॅरेग्राफ्स वन फॉर अँड अनदर अगेन्स्ट इज धिस नोशन विद्यार्थी मित्रांनो हा भाग आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे कारण याच्यावर आधारित चार मार्काचा प्रश्न आपल्या ॲक्टिव्हिटी सीटमध्ये बोर्डाच्या पेपरमध्ये विचारला जाणार आहे व्हीव आणि काउंटरव्ह्यू असा असंही आपण याला म्हणू शकतो फॉरगिवनेस इज ऑफन बेटर दॅन पनिशमेंट शिक्षा देण्यापेक्षा माफ करणं हे कधीही चांगलं असतं याच्यावर आधारित दोन पॅसेज लिहून काढायचे आहेत पहिला पॅसेज याचं समर्थन करणारा कर लिहायचा आणि दुसरा उतारा म्हणजेच पॅसेज त्याच्या विरुद्ध लिहायचा म्हणजे काउंटर व्ह्यू लिहायचा फॉर आणि फॉर म्हणजे त्याच्या बाजूचं मत व्यक्त करणारा पॅसेज आणि अगेन्स्ट म्हणजे या दिलेल्या विधानाच्या विरुद्ध मत व्यक्त करणारा पॅसेज या ठिकाणी लिहून काढायचा आहे सुरुवातीला आपण काय करूया व्ह्यू ऑन फॉर गिव्हनेस इज ऑफन बेटर दॅन पनिशमेंट फॉर्ग्युनेस इज ऑफन बेटर दॅन पनिशमेंट शिक्षा करण्यापेक्षा माफ करणे हे नेहमी चांगले याच्याशी सहमत असलेलं मत आपण या ठिकाणी दोन पॅरेग्राफच्या माध्यमातून मांडलेलं आहे आता काय आहे ते पाहूया देअर इज अ फेमस प्रोहर टू एरर इज अ ह्युमन टू फॉर डिव्हाइन व्हेन पीपल अपोलाइज फॉर देअर इयरस इट इज बेस्ट टू फॉर गिव्ह देम अँड मूव पास द इन्सिडेंट फॉरग्युनेस हेल्प्स अ पर्सन to introspect, it makes him realize the mistake and take note of the following corrective measure. punishments often results in against and embracement. people being punished might never correct their action due to the guilt and shame they face. punishment could make individual immune words the concept of apology and correctiveness. therefore, people genuinely apologize for their रॉगलीनेस अँड फील रिपेंडंट द बेस्ट कोर्स ऑफ ॲक्शन इज टू फॉर गिव्ह इथं रॉंगलीनेस नाही इथं काय रॉंग डुईंग्ज आहे हे करेक्शन करून घ्या हे झालं फॉरगिवनेसच्या बा आपण सहमत असलेलं मत आता त्याच्या विरोधी त्याच्या विरुद्ध मत मांडायचं आहे आणि ते अशा पद्धतीने मांडाईल व्हिडिओ पॉज करा आणि हे अगेन्स्ट म्हणजे त्याच्या विरोधी मत मांडलेलं आहे फॉर इज ऑफन बेटर दॅन पनिशमेंट याच्या विरोधी मत मांडलेलं आहे व्हिडिओ पॉज करा आणि हे सुद्धा तुम्ही तुमच्या पाठ्यपुस्तकात पहा आणि वहीमध्ये लिहून काढा आता विद्यार्थी मित्रांनो ब्रेन स्टॉर्मिंग ॲक्टिव्हिटी आहे ए फाईव्ह त्यातली दुसरी ॲक्टिव्हिटी ही ॲक्टिव्हिटी आहे पेज नंबर चौतीसवरती काय आहे ते ॲक्टिव्हिटी यू आर द क्लास रिप्रेझेंटेटिव्ह अँड यू हॅव बीन आस्क्ड बाय द प्रिन्सिपल टू कंडक्ट इंटरव्ह्यू अपको प्रेम ए टू टेन क्वेश्चन्स विथ द हेल्प ऑफ डॉलिव्हिंग पॉईंट्स गिव इंट्रोडक्शन अँड कन्क्लुजन तुम्ही वर्गाचे प्रतिनिधी आहात आणि तुमच्या प्राचार्याने तुम्हाला एक इंटरव्यू म्हणजे मुलाखत घ्यायची सांगितलेली आहे आणि ही, ही मुलाखत घेण्यासाठी तुम्ही आठ ते दहा प्रश्न तयार करा त्यासाठी काही इथं मुद्दे दिलेले आहेत या मुद्द्यांचा आधार घ्या प्रस्तावना पण करा आणि त्याचा समारोपसुद्धा करा रिझन्स फॉर जॉईनिंग द डिपार्टमेंट या डिपार्टमेंटला जॉईन होण्याचं कारण स्पेशल ट्रेनिंग काही खास प्रशिक्षण घेतलीत का डेव्हलपिंग द स्किल टू आयडेंटिफाय अँड लोकेन क्रिमिनल्स आणि क्रिमिनल म्हणजे गुन्हेगारांना ओळखण्याचं काही कौशल्य डीलिंग विथ क्रिमिनल्स गुन्हेकारांसोबत वागणे आणि अचिव्हमेंट्स अँड अवॉर्ड्स आणि तुम्हाला काही बक्षिस आणि पुरस्कार मिळालेले आहेत का हे एवढे प्रश्न त्यांना विचारायचे आहेत विद्यार्थी मित्रांनो हा भाग आपल्यासाठी अतिशय अतिशय महत्वाचा आहे कारण आपल्या ऍक्टिव्हिटी शीटमध्ये बोर्डाच्या पेपरमध्ये ह्या वर आधारित चार गुणांचा प्रश्न विचारला जातो चला तर आपण आता त्याचं उत्तर पाहूया बघा काय म्हणायचं सुरुवातीला प्रस्तावना कशी करायची गुड मॉर्निंग मिस्टर शिंदे सर कॉंग्रॅच्युलेशन्स ऑन युअर एक्सलंट वर्क इन फायडिंग द बँक रॉबर्स मे आय आस्क यू अ फ्यू क्वेश्चन्स अबाउट युअर लाईफ थँक यू अशा पद्धतीने प्रस्तावना करायची आणि पहिला प्रश्न विचारूया आपण त्यांना एक वेन डीड यू जॉईन द पोलीस डिपार्टमेंट दुसरा प्रश्न विचारूया विच एक्झामिनेशन्स डीड यू हॅव टू क्लिअर फॉर द पोस्ट थर्ड क्वेश्चन वॉट वेअर युअर रिझन्स फॉर जॉईनिंग द डिपार्टमेंट तुम्ही या मध्ये जॉईन होण्याचे कारण काय होते चार डीड यू हॅव टू गो थ्रू एनी स्पेशल ट्रेनिंग सेशन्स तुम्ही काही खास प्रशिक्षण घेतलेले आहेत का पाच व्हॉट टाईप ऑफ क्रिमिनल्स डू यू कम अक्रॉस मोस्ट इन धिस एरिया थिवज किलर्स मॉल सेक्टर्स इट सी पुढचा प्रश्न विचारूया हाऊ डू यू आयडेंटिफाय ऑर लोकेट क्रिमिनल्स तुम्ही गुन्हेगारांना कसं शोधून काढता कसं ओळखता सातवा प्रश्न वन्स यू कॅच द कल्प्रिट से अथि हाऊ डू यू डील विथ थीम जेव्हा तुम्ही गुन्हेगारांना पकडता तेव्हा त्यांच्यासोबत कसं वाग आठवा प्रश्न कॅन यू टेल मी समथिंग अबाउट युअर अचिव्हमेंट्स अँड अवार्ड तुम्ही तुम्हाला मिळालेल्या प्रसंगा अवॉर्डविषयी विषयी काही सांगू शकता का नऊ हाऊ कॅन यू मोटिवेट ऑदर्स टू जॉईन द फोर्स आणि दहावा प्रश्न आहे एनी मेसेज टू कॉलेज स्टुडंट आता अशा पद्धतीने आठ ते दहा प्रश्न मुलाखतीसाठी आपण तयार करू शकतो आणि त्याचं कन्क्लुजन म्हणजे शेवट समारोप थँक यू सर फॉर स्पेयरिंग द टाइम फॉर धिस इंटरव्ह्यू इट विल बी पब्लिश्ड इन आवर स्कूल मॅगझिन गुड डे अशा पद्धतीनं विद्यार्थी मित्रांनो आठ ते दहा प्रश्न आपल्याला प्रश्नपत्रिकेमध्ये लिहावे लागतात मुलाखतीच्या भागामध्ये याच्यासाठी हा, भागा हा भाग आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे म्हणून हा भाग पुन्हा पुन्हा पहा हे प्रश्न लिहून काढा त्यांचा सराव करा आणि परीक्षेमध्ये चांगलं यश मिळावा आता पुढची ॲक्टिव्हिटी आहे ब्रेन स्टॉर्मिंग ॲक्टिव्हिटी नंबर ए सिक्स त्याच्यामधील पहिली ॲक्टिव्हिटी पेज नंबर चौतीसवरती दिलेली आहे हे पेज नंबर चौतीस आपल्या पाठ्यपुस्तकातलं पेज नंबर आहे आप एव ए सिक्स फर्स्ट ॲक्टिव्हिटी मेक अ लिस्ट ऑफ जॉब्स विच वुड गिव्ह यू अँड ऑपॉर्च्युनिटी टू हेल्प द सोसायटी और सर्विस द कंट्री अशा क्षेत्रांची अशा व्यवसायांची यादी करा ज्या व्यवसायांच्या आधारे आपल्याला समाजसेवा पण करण्याची आपल्याला संधी मिळते ऑल्सो मेन्शन द डिफरंट वेज इन विच दे कॅन बी बेनिफिशियल टू द पीपल अँड ऑल्सो द कंट्री त्याच पद्धतीनं ते देशासाठी आणि लोकांसाठी कसे उपयोगी आहेत हे सुद्धा लिहून काढायचं आहे आता या ठिकाणी संपूर्ण चार्टच दिलेला आहे विद्यार्थी मित्रांनो सिरियल नंबर दिलेला आहे जॉबचा म्हणजे कामाचा प्रकार दिलेला आहे आणि कंट्री कशासाठी तो आपल्याला उपयोगी होईल हे पण दिलेलं आहे पहिल्या रखान्यामध्ये दिलेलं आहे जॉईनिंग द डिफेन्स फोर्सेस हे देशासाठी कसं फायद्याचं आहे प्रोटेक्ट द कंट्रीज बॉर्डर फ्रॉम एक्सटर्नल थ्रेट अँड एन्श्युअर द सेफ्टी ऑफ इट सिटीजन्स दोन सोशल वर्कर्स help uh, distressed and underprivileged people to cope with uh, difficult situations and issues in their life connect the people where we seek help uh, with the right organizations three firefighter first responders in not just uh, free dis disasters fire disasters but also for other calamities ऑकरिंग अराउंडस आणि चौथा आहे पोलीस ऑफिसर एनफोर्स द लॉ अँड पेट्रोल द नेबरहूड टू एन्श्युअर द सेफ्टी ऑफ द कम्युनिटी अशा पद्धतीने या बाबतीतली उत्तर आपल्याला लिहिता येतील आता याच्यानंतरची शेवटची ॲक्टिव्हिटी आहे ब्रेन स्टॉर्मिंग ॲक्टिव्हिटी एक सिक्स त्यातली दुसरी ॲक्टिव्हिटी जी आपल्या पाठ्यपुस्तकात पेज नंबर चौतीसवर दिलेली आहे काय आहे ही ॲक्टिव्हिटी गो टीवर स्कूल और कॉलेज लायब्ररी तुम्ही तुमच्या महाविद्यालयाच्या ग्रंथालयात जा अँड रीड सम अदर स्टोरीज बाय ओ हेनरी लाईक त्या ठिकाणी जा आणि द कोप अँड द अंथम यासारख्या ओ हेनरीच्या गोष्टी आहेत त्या गोष्टी वाचा उदाहरण सांगितलेलं आहे त्यांनी आपल्याला द गिफ्ट ऑफ द मॅगी द लास्ट लीफ अँड आफ्टर ट्वेंटी इयर्स या गोष्टी वाचा आणि या गोष्टी वाचून काय करायचं आहे राईट द स्टोरीज इन शॉर्ट इन युअर नोटबुक आणि त्या गोष्टी आपल्या पाठ्यपुस्तकामध्ये आपल्या वहीमध्ये त्या लिहून काढायच्या आहेत विद्यार्थी मित्रांनो संपूर्ण व्हिडिओ पाहिलात याच्याबद्दल धन्यवाद लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा संपूर्ण व्हिडिओ पाहत राहा ऑन जाधव ऑनलाईन एज्युकेशन